आज महाराष्ट्रात महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होत असून नव्या मंत्र्याचा शपथविधी नागपुरातील राजभवनात होणार आहे. शपथविधीकरिता संभावित मंत्र्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankude यांनी फोन केल्याची माहिती सूत्राद्वारे मिळाली. यामध्ये प्रामुख्याने chandrashekhar bawankude, पंकजा मुंडे, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, अतुल सावे यांना फोन केल्याची माहिती मिळाली. माधुरी मिसाळ, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा फोन केल्याची माहिती सूत्राद्वारे मिळाली. महायुतीच्या तिन्ही पक्षाची यादी निश्चित झाली असून सर्व संभाव्य मंत्र्यांना chandrashekhar bawankude यांनी फोन केल्याची माहिती सूत्राद्वारे मिळाली. यामध्ये प्रामुख्याने chandrashekhar bawankude, पंकजा मुंडे, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, अतुल सावे यांना फोन केल्याची माहिती मिळाली.
पी आर मीडियाची ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.